माझे नाव महादेव बसकोंडा संती राहणार खोजेनवाडी तालुका जत जिल्हा सांगली मला सहा सात वर्षापासून शुगर आहे त्या सुगरसाठी मी कर्नाटकात उपचार केंद्रात उपचार घेतलो तरी काय फरक पडला नाही आणि मिरजेचं मिलिंद पटवर्धनकडं उपचार घेतलो तरी चार इन्सुलिन आणि तीन गोळ्या चालू होत्या माझे तरी पण काय फरक पडला नाही इंजेक्शन घेऊन वगैरे आणि उपवास केलं तरीसुद्धा ताकावर राहिलं तरीसुद्धा सुद्धा एकवीस एक दिवस उपवास करूनसुद्धा काय फरक पडला नाही आणि एक तर सहा सात सा आठ महिने अगोदर मला एक ग्रुप जॉईन हो म्हणून एक ग्रुप आला त्यात मी लिंक ओपन करून जॉईन झालो आणि त्यात माहिती येत होता रोज तरी पण मी एकदा ते जिनाट फिरजादे मॅडम मॅडम म्हणून एक पुण्याचं मॅडम आहे त्यांना फोन करून विचारलो त्याने म्हटलं असं असं आमचं प्रोडक्ट आहे एंटॉक्स डी आणि एंटॉक्स टी वापरून बघा आणि त्या अगोदर मला सांगितलं की तुमच्या एच बी एवशी काढून घ्या आणि शुगर लेवल चेक करून घ्या त्यांचं विचाराप्रमाणे मी हरीश मानेकडे गेलो तिथं सांगितलं तर त्याने म्हणलं चेक करून उपवासापोटी शुगर माझ्या तीनशे पाच आणि जेवणानंतर चारशे पस्तीस आणि एच बी एवनशी बारा पॉईंट दोन हे एवढं दाखवला त्या ग्रुपमध्ये मी माझा रिपोर्ट व्हॉट्सअप केलो नंतर एक चार पाच दिवसात मला प्रोडक्ट पोचवलं त्यानंतर मी आत्तापर्यंत दोन महिने होत आले आहे पूर्ण अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घेऊन सध्या माझ्या शुगर एकशे दहापर्यंत एकशे दहा एकशे एक वीस ह्या नॉर्मल रेंजमध्ये असून सध्या चालू आहे आणि मी आता पुढे पण आता अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी चालू ठेवणार आहेत अजून एक महिन्याभर आणि एच बी ए वनशी सहा पॉईंट आले तर मी बंद करणार आहे ते कमी होईल मला शंभर टक्के विश्वास आहे त्यासाठी कोणी असू दे शुगर पे पेशंट आता तुम्ही पण अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी दोन महिन्याचं कोर्स पूर्ण करून घ्या शंभर टक्के रिझल्ट येईल तुम्ही अँटॉक्स डी आणि टी घेतला त्याच्यानंतर तुमची शुगर कमी हे खरं आहे पण तुम्ही ज्या गोळ्या डॉक्टरच्या इन्स्ट्रुशन गोळ्या चालू होत्या त्या सध्या तर बंद आहेत का चालू डॉक्टरने काय सांगितलं त्या काही गोळ्या औषध वगैरे काही नाही हा सध्या सध्या मी हात पाय दुखत होता आणि माझे दोन्ही हात लॉक झाला होता मी मगदूम डॉक्टरकडे दाखवलं तर त्यांनी ऑपरेशन शिवाय इलाज नाही म्हणून सांगितलं होता तरी पण मी आता अँटॉक्स डी आणि टी घेतल्यावर माझ्या दोन्ही हात फ्री आहे सध्या मला तुमच्या माध्यमातून लोकांना तुम्ही लोकांना औषध आहे लोकांमध्ये ऐंशी लोकांना मी शुगरचे प्रोडक्ट दिलेले आहे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी त्यातलं निम्मा लोकांचं तरी सध्या मला रिपोर्ट आहे म्हणजे सगळ्यांना कमी आ, शुगर लेवल कमी आहे सध्या